नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांचा संतुलित आहार. त्यांचे काम हे अत्यंत कष्टाचे आणि सातत्याने हालचालीचे असते. उन्हात काम करताना शरीरातील ऊर्जा लवकर कमी होते. घामामुळे पाणी आणि क्षार बाहेर पडतात. म्हणूनच शेतकऱ्यांनी दररोज योग्य आणि संतुलित आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम आपण भरड धान्ये याविषयी माहिती घेऊया. भरड धान्याचा आहारात समावेश करा. ज्वारी, बाजरी आणि नाचणी ही धान्ये पचायला हलकी असून ती शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात. बाजरीमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असल्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते, तर नाचणीमधील कॅल्शियम हाडे मजबूत करतात. कष्टाच्या कामामुळे होणारी स्नायूची झीज भरून काढण्यासाठी प्रथिने आवश्यक असतात. मूग, मटकी, हरभरा, तूर डाळ यासारखे कडधान्ये नियमित खावीत. शाकाहारी लोकांसाठी डाळी आणि स्प्राउट्स उपयुक्त ठरतात, तर मांसाहारी असल्यास अंडी किंवा मांस आहारात समाविष्ट करावे. त्यानंतर हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. पालक, मेथी, शेपू आणि रानभाज्यामधून लोह, जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर तंदुरुस्त राहते. त्यानंतर स्निग्ध पदार्थ व फळे. ताकद वाढवण्यासाठी स्निग्ध पदार्थ आणि फळेही महत्त्वाचे असतात. शुद्ध तूप, गूळ, शेंगदाणे यामुळे त्वरित ऊर्जा मिळते. केळी, सफरचंद, संत्री आणि रताळी यासारखी फळे शरीराची तग धरण्याची क्षमता वाढवतात. त्यानंतर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. हाडे मजबूत ठेवण्यासाठी दररोज दूध, दही किंवा ताक पिणे आवश्यक आहे. ताक पचनासाठी हलके असून उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यास मदत करते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाणी. शेतात काम करताना दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी घ्या. उन्हाळ्यात साखर, मिठाचे पाणी किंवा लिंबू पाणी घेतल्यास शरीरातील क्षार संतुलन टिकून राहते. शेतकऱ्यांनी शक्यतो ताजे, घरी बनवलेले आणि नैसर्गिक अन्नच खावे. जास्त तेलकट आणि प्रक्रिया केलेले अन्न टाळावे. योग्य आहार घेतला तर शरीर मजबूत राहते, थकवा कमी होतो आणि कष्टाच्या कामाला खरी ताकद मिळते. चला तर मग आरोग्य जपा, योग्य आहार घ्या आणि शेतीत यश मिळवा. धन्यवाद.